नमस्कार दादा.
नमस्कार.
मला तुमचं पूर्ण नाव, गाव, तालुका आणि जिल्हा सांगा.
गाव कोळवडी, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे. नाव लक्ष्मण मल्हारी मोरे.
बरं दादा, आज आपण आपल्या या काकडीच्या प्लॉटमध्ये उभं आहे, बरोबर?
हो.
तर ही व्हरायटी कोणती आहे दादा?
शाईन.
शाईन व्हरायटी, बरोबर.
हा.
तर पूर्ण भुईटी प्लॉट आहे, बरोबर आपला हा?
हा.
तर ह्या काकडी पिकासाठी आपण आपले जे ऑर्गॅनिक प्रोडक्ट आहे त्याच्यामध्ये फंगी आउट आणि झाईम याचा वापर केलेला आहे, बरोबर?
हो.
तर म्हणजे एक पोषक आणि एक बुरशीनाशक.
हा.
तर साधारणतः हे वापरल्यानंतर तुम्हाला याचे काय काय रिझल्ट जाणवले?
बुरी करप्याला बराचसा प्रतिकार झाला. आणि फुलं, फुलकळी, फुलांची सेटिंग, मालाची शायनिंग सगळं व्यवस्थित झालं.
बरोबर. आता जर तुम्ही प्रत्यक्षात पाहिलं तर एकदम रुंद पाने आहेत आणि फुल सेटिंग पण भरपूर प्रमाणात फुल सेटिंग व्हायला सुरुवात झालेली, म्हणजे फुल सेटिंगसुद्धा भरपूर प्रमाणात आहे, बरोबर?
हा. हो.
काकडीची साईज होण्यासाठी सुद्धा सुरुवात झालेली.
हा.
तर हे प्रोडक्ट वापरल्याच्या नंतर तुम्हाला दादा साधारणतः याचे किती दिवसाच्या नंतर रिझल्ट जाणवायला सुरुवात झाली?
एक हप्त्यानंतर.
एक हप्त्याच्या नंतर तुम्हाला याचे रिझल्ट जाणायला सुरुवात झाली, बरोबर?
झालं. हो.
आता जर पाहिलं ना, हा माळशेज घाटाच्या जवळचा प्लॉट आहे दादा, बरोबर? हा पूर्ण डोंगराळ भागातला प्लॉट आहे, म्हणजे इथं उष्णता पण भरपूर असते, बरोबर?
हा. हो.
म्हणजे एवढ्या उष्णतेत देखील प्लॉटला कुठे कोणत्याही प्रकारचा आहे ना आगसा किंवा बाकीचा तो प्रकार काही दिसत नाही, एकदम फ्रेश पत्ती, बरोबर?
नाही. हो.
तर दादा, हे आपले ऑर्गॅनिक प्रोडक्ट आहे झाईम आणि फंगी आउट, हे वापरून तुम्ही समाधानी आहात?
हो.
धन्यवाद दादा तुम्ही दिलेल्या माहितीबद्दल.
धन्यवाद.
ओके.